संभाजीनगर गुरववाडीचा संघ आणि गांगो माऊली फोंडा संघ. हॅलो, अतिशय सुरेख मनोरे असताना सर्वांच्या उत्कंठा शिगेला पोचले आहेत. वर्षीपेठ राजापूरसाठी सर्वांच्या शुभेच्छा आहेत की त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होऊ देत. अतिशय चांगले प्रयत्न आहेत. 1, 2, 3, 4, पाचवा थर लागलाय. सहाव्या थराचा गोविंदा जातोय. पाचवा थराचा गोविंदा त्याला हात देतोय. सहाव्या थराचा गोविंदा सलामी देतोय.
टाळ्या, जोरदार.
जोरदार टाळ्या स्वागत करा. ऑर्केस्ट्रा तुफान सुरू होऊ देत आपला मनोरंजनाचा कार्यक्रम. ऑर्केस्ट्रा तुफान मध्ये ब्रेक देऊ नका. प्रेक्षकांनी ब्रेक दिला तर कार्यक्रम तसाच राहील.
खास तुम्हाला आवडणार
प्रेक्षकांनी हात द्या, प्रेक्षकांनी हात द्या.
आजाद केले. हा, सर्वांनी शांत.